नमस्कार, मी प्राजक्ता. जाणून घेऊया आजच्या काही ठळक घडामोडी. गरीब होतकरू विद्यार्थी शिक्षणापासून वंचित राहू नये म्हणून समाज कल्याण विभागाने त्यासाठी बऱ्याच योजना राबवल्या आहेत. तालुक्यातील खेडेगावातील विद्यार्थ्यांना चांगले शिक्षण घेता यावे यासाठी हॉस्टेल हे महाराष्ट्र शासनाच्या सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग यामार्फत चालवण्यात येते. हे वसतिगृह संपूर्णतः मोफत असून ज्या विद्यार्थ्यांना यामध्ये नंबर लागतो अशा विद्यार्थ्यांना सर्व गोष्टी मोफत पुरवण्यात येत असतात. या समाज कल्याण हॉस्टेलमध्ये गरीब व गरजू विद्यार्थ्यांना राहण्याच्या सोयी बरोबरच अनेक सुविधा उपलब्ध करून देतात, जसे निर्वाह भत्ता, ड्रेस, शालेय साहित्य मोफत पुरवण्यात येत असतात. या समाज कल्याण हॉस्टेलला दुसरे नाव हे मागासवर्गीय मुलांचे शासकीय वसतिगृह असे सुद्धा नाव देण्यात आले आहे. समाज कल्याण हॉस्टेलमध्ये बऱ्याच सुविधा असतात. समाज कल्याण हॉस्टेल हे शासनातर्फे चालवण्यात येते. या वसतिगृहातील विद्यार्थ्यांना अनेक सोयी सुविधा पुरवल्या जातात, जसे की या वसतिगृहात राहणाऱ्या विद्यार्थ्यांना जर विद्यार्थी तालुका स्तरावरील हॉस्टेलमध्ये राहत असेल तर दरमहा 500 रुपये निर्वाह भत्ता या विद्यार्थ्यांना देण्यात येतो. जर विद्यार्थी विभाग स्तरावरील हॉस्टेलमध्ये राहत असेल तर दरमहा 800 रुपये इतका निर्वाह भत्ता या विद्यार्थ्यांना देण्यात येतो. त्याचप्रमाणे स्टेशनरीसाठी खरेदी करण्यासाठी 4000 रुपये वर्षाला देण्यात येतात. कॉलेज किंवा शाळेत ड्रेस घालण्यासाठी ड्रेस कोड म्हणून 1500 किंवा 2000 रुपये वार्षिक देण्यात येतात. परंतु रावेर येथील विद्यार्थ्यांना या सुविधा मिळत नसल्याने विद्यार्थ्यांनी पाढा वाचून दाखविला आहे. समाज कल्याण विभाग अंतर्गत चालवण्यात येणाऱ्या वसतिगृहात राहणाऱ्या विद्यार्थ्यांना सकाळी नाश्ता, दूध, अंडी, फळे पुरवली जातात. तसेच या विद्यार्थ्यांना दोन वेळा पौष्टिक जेवण पुरवण्यात येत असते. आठवड्यातून दोन वेळा चिकन तसेच मटण आणि स्वीट पुरवण्यात येत असते. वसतिगृहात राहणाऱ्या विद्यार्थ्यांना आंघोळीसाठी गरम पाणी, वसतिगृहात अभ्यास करण्यासाठी लायब्ररी तसेच पुस्तक पुरवण्यात येते. तसेच खेळण्यासाठी क्रीडा साहित्य पुरवण्यात येत असते. अशा प्रकारे अनेक सोयी सुविधा विद्यार्थ्यांना पुरवण्यात येत असतात. पण रावेर येथील शासकीय वसतिगृहात घडत असलेला प्रकार वेगळाच आहे. येथील विद्यार्थ्यांना या सर्व सुविधापासून वंचित ठेवले जात होते.
माझं नाव श्रावण देवदास भालेराव, राहणार गौरखेडा, तालुका रावेर, जिल्हा जळगाव. मी VS Naik college येथे शिक्षण घेत आहे, मराठी MA second इयरला. मी आपल्या मागासवर्गीय मुलांच्या वसतिगृहात 2 वर्षात राहत आहे. मागच्या वर्षापासून आम्हाला समस्या आहे की आम्ही काही बोलले तर आम्हाला इथून काढण्यात धमक्या देतात.
खैरे, मी राहणार पाटला. मी इथे वसतिगृहात राहतो आणि इथे आता आम्ही मागे आम्हाला म्हणजे परीक्षा फी भरायला पैसे नव्हते. आम्ही यांना सांगितलं की आम्हाला आमची स्टेशनरी, आमचे युनिफॉर्मचे पैसे टाका, आमचे निर्वाह भत्ता टाका. यांनी फक्त आम्हाला 500 रुपये दिले. निर्वाह भत्ता 500 रुपये टाकला, त्यात काहीच झालं नाही आमचं. आणि इथे हे काही कर्मचारी रात्री दारू पितात, डांगोळा करतात, काहीच फायदा नाही इथे कोणाचा राहून.
बरं, तुमच्या या हॉस्टेलला किती कर्मचारी तसे?
आमच्या हॉस्टेलला कर्मचारी सात एक आहे.
बरं.
सात.
मग रात्री दारू वगैरे कोण पितं इकडे?
ते सगळे आता ते पिणारे पितात बरोबर.
नाही, मग तरी.
विद्यार्थी मुलांनी याची ओरड Dainik hello batmidarकडे केल्यानंतर तेथील गृहपाल SR Patil sir यांना जाब विचारण्यासाठी गेले असता त्यांनी लागलीच पळ काढला होता. आपण प्रेस प्रतिनिधींच्या प्रश्नाचे उत्तर देऊ शकत नसल्याने समजताच त्यांनी त्यांचा चार्ज सोडण्याच्या हालचाली सुरू केल्या व 5 दिवसांपूर्वी रावेर येथील शासकीय वसतिगृह सोडले. त्यांना जळगाव येथील सिंधी कॉलनी परिसरात वसतिगृहात भेटण्याचा प्रयत्न केला असता त्यांनी भेटण्यास साफ नकार दिला. तसेच तेथील विद्यार्थ्यांना विचारणा केली असता त्यांनीही तोच प्रकार येथेही होत असल्याचे सांगितले. मी प्राजक्ता तायडे, Dainik hello batmidar, Jalgaon.